नसताना सुद्धा वीस कोटी देत आहे, नसताना सुद्धा वीस कोटी देत आहे.
वा. वा.
तर आम्हाला निदान चाळीस कोटी तरी निधी तुम्ही द्यावा. त्यावेळी सुद्धा त्यांनी विभागामध्ये नुसतं पाणी लावलेलं आहे, चुना लावलेला आहे कामामध्ये, की आता तुमचं वय झालेलं आहे, तुम्हाला आराम करण्याची सक्त गरज आहे.
सत्ताधारी आणि विरोधक पक्षांमध्ये वारंवार निधीवरून वाद होताना पाहायला मिळतं. निधीमध्ये दुजाभाव होताना सुद्धा ऐकायला मिळतं. vidhan bhawan मध्ये ज्यावेळेला भाषण होतात त्यावेळेला निधींचं योग्यरित्या वाटप होत नाही असा आरोप हा विरोधकांकडून होताना पाहायला मिळत आहे. मात्र सध्या त्यालाच अनुषंगानं एक वक्तव्य माजी आमदारांकडून झालेलं आहे. माहीम विधानसभेतील माजी आमदार सदा सरवणकर यांनी म्हटलेलं आहे की मी आमदार नसतानाही मला वीस कोटींचा निधी आहे, तर विद्यमान आमदार यांना केवळ दोन कोटींचा निधी आहे. माहीम विधानसभेतील विद्यमान आमदार सध्या mahesh sawant आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. वीस कोटींचा निधी मिळालेला आहे असं माजी आमदार म्हणत आहेत, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अं, माजी आमदारांनी अतिशय चांगली बातमी दिली. जर माजी पडलेल्या आमदाराला वीस कोटीचा निधी मिळत असेल तर आम्ही डेप्यु त्यांना ते डेप्युटी सीएमनी दिलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे आता एक विधानसभा अध्यक्षांकडे अर्ज करणार आहोत, त्यांच्याकडे सुद्धा अर्ज करणार आहोत. जर पडलेल्या आमदाराला वीस कोटी देत असेल तर आम्हाला निदान चाळीस कोटी तरी निधी तुम्ही द्यावा, कारण जो काही निवडून आलेला लोकांमधून निवडून आलेला आमदार आहे त्याला नागरिकांना जास्तीत जास्त करावे लागतात, कारण शाखेमध्ये किंवा आमच्या कार्यालयामध्ये लोक नेहमी येत असतात, वर्दळ असते. हे माजी आमदार कुठे बसतात, कुठे असतात हे आजपर्यंत लोकांना कळत नाही. मग हा निधी त्यांना निधी देऊन त्यांनी काय स्वतःचा विकास करण्यासाठी निधी वापरतायत का, अशी शंका आता जनतेच्या मनात येत आहे.
पण ज्या प्रकारे आपण पाहतो vidhan bhawan मध्ये तुम्ही नवनिर्वाचित आमदार आहात, ज्या वेळेला निधीसाठी मागणी करत असतात, पुरवण्या मागण्या ज्या वेळेला मागितल्या जातात, निधीसाठी जेव्हा बोललं जातं तेव्हा सर्वसमान निधी वाटप केला जातो असं सांगितलं जातं.
नाही नाही, सर्वसाधारण निधी वाटप केला जातो, बरोबर आहे. आम्हाला जर पाच कोटीचा निधी मिळत असेल, वार्षिक निधी पाच कोटीचा आम्हाला जर, आणि वार्षिक निधी यांना वीस कोटी, माजी आमदारांना वीस कोटी, आज जी आर मध्ये तर कुठल्या अजूनपर्यंत नाही, परंतु ही खैरात डेप्युटी सीएमनी त्यांना वाटलेली आहे असे त्यांनी स्वतः कबूल केलेले की एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावर वदा वरहस्त ठेवलेला आहे आणि मला जास्तीत जास्त निधी. जर पडलेल्या आमदाराला वीस कोटी आता मिळत असेल, मग ज्यावेळी एकनाथ शिंदे सीएम होते, सीएम साहेब होते, त्यावेळी तर त्यांना जवळजवळ शंभर कोटीपर्यंतच्या पेक्षा जास्त निधी दिलेला आहे. कारण सिद्धिविनायकचा तुम्ही गेट बघताय, त्याला जवळजवळ पन्नास काय साठ काय शंभर कोटीचा निधी दिलेला आहे. हा निधी पाचशे कोटीचा सुद्धा निधी डिक्लेअर आम्ही ऐकलेला. हा निधी स्वतःचा विकास करण्यासाठी ते वापरतात की निवडणुकीच्या काळात जो काही पैसा पसरला, जिथे जाल तिथे नोटाचे बंडल पसरत होते आणि त्यामध्ये माजी आमदार घसरले आणि लोकांनी त्यांना घरी बसवलं आणि लोकांनी चांगला सबुरीचा सल्ला दिलाय त्यांना की आता तुमचं वय झालेलं आहे, तुम्हाला आराम करण्याची सक्त गरज आहे, त्यामुळे तुम्ही आराम करा. परंतु आराम न करता अशा उचापत्या ते करत असतात, त्यामुळे आम्ही त्यांना प्रांजळ मत देतोय. तुमची तब्येत खरोखर खराब झालेली आहे, तुमचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, तुमच्यामध्ये नैराश्याचं वातावरण झालेलं आहे. जो आतापर्यंत तीस चाळीस वर्ष या विभागा विभागामध्ये स्वतःची सत्ता गाजवत होतं, त्यांना कुठेतरी पानिपत झालेला आहे त्यांचा. त्या पानिपताच्या नैराश्याच्या वातावरणात ते असे वक्तव्य करतात आणि असे निधी डेप्युटी सीएम कडनं जाऊन कसे मिळवतात ते देवाला माहिती, ते त्यांनाच माहिती, त्यांना विचारा. परंतु अशा निधी मिळवून स्वतःचा विकास, अजूनही ते स्वतःचाच विकास करतात.
पण ज्या प्रकारे तुम्ही म्हणतात की निधी घेऊन केवळ स्वतःचा विकास करत आहेत, मात्र विद्यमान आमदाराला सुद्धा त्यांनी म्हटलं, म्हणजे विद्यमान आमदार तुम्ही आहात, तुम्हाला केवळ दोन कोटी मिळालेले आहेत आणि जनतेसमोर त्यांची एक भाषणाची क्लिप व्हायरल झाली, त्याच्यामध्ये ते थेटपणे सांगत आहेत की मला वीस कोटी मिळालेले आहेत आणि माझी कामं अजूनही सुरू आहेत.
ना अजूनही कामं त्यांची सुरू कुठे तेच दिसत नाही. मागच्या अडीच तीन वर्षामध्ये सुद्धा त्यांना शंभर पेक्षा जास्त दोनशे तीनशे कोटी मिळाला होता. त्यावेळी सुद्धा त्यांनी विभागामध्ये नुसतं पाणी लावलेलं आहे, चुना लावलेला आहे कामामध्ये आणि सगळा पैसा स्वतःच्या खिशात ठेवलेला आहे. इलेक्शनला त्यांनी त्याचा उपयोग केलेला.
यामध्ये निधी वाटपावरून एक मुद्दा नेहमी चर्चेला येतो, तो म्हणजे ज्यावेळेला मुंबईच्या सुशोभीकरणाचा मुद्दा होता, स्ट्रीट लाईट ज्या लावण्यात आल्या होत्या आणि सुशोभीकरण विविध गार्डन्स असतील त्याचे सुद्धा सुशोभीकरण करणार असं म्हटलं जात होतं, याबाबत तुमची प्रतिक्रिया?
मुंबईचा सुशोभीकरण झालाच नाही. ज्यांनी त्यांनी स्वतःचा सुशोभीकरण स्वतः करून घेतला, जसं माजी आमदारांनी स्वतःचा सुशोभीकरण करून घेतला किंवा स्वतःचा विकास केला, शासनाचा पैसा स्वतःच्या खिशामध्ये ठेवला, अशाच प्रकारे सगळ्या शासनाचे जे कोणी पदाधिकारी किंवा मंत्री असेल त्यांनी तो स्वतःचा विकास केला.
आगामी काळामध्ये महापालिका निवडणूक आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर निधी वाटपाचा मुद्दा किती महत्वाचा ठरू शकतो?
निधी हा फक्त खैरात वाटल्यासारखा चाललेला आहे. आज सुद्धा जी साऊथ मध्ये माजी नगर माजी म्हणजे जे माजी नगरसेवक आहे समाधान सरवणकर, त्यांना दोन कोटीचा निधी आलाय. आणि त्याच माजी प्रभागामध्ये माजी नगरसेविका आमच्या विशाखाताई आहेत, समजा हेमांगीताई आहेत किंवा किशोरी पेडणेकर आहेत किंवा मिलिंद वैद्य आहे, यांना एक पैशाचा सुद्धा निधी आला नाही. आणि या माजी नगरसेवकांना दोन दोन चार चार पाच पाच कोटीचा आहे. इथे तर मी नाव घेऊन सांगतो, धारावीमध्ये भास्कर शेट्टींना गेल्या पा गेल्या वर्षी पाच कोटीचा निधी आला. धारावीमध्ये पाच कोटीचा निधी म्हणजे खूप झाला असेल. त्यांनी पाच म्हणजे पाच लाखाचा सुद्धा काम कुठे केले नाही. महानिधी जातो कुठे यांचा? हा वैयक्तिक खिशामध्ये निधी जातो असं आमचं प्रांजळ मत आहे.
मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही काही याबाबत दखल तक्रार करणार?
आज आम्ही आमच्या शिवसेना नेता किंवा पदाधिकाऱ्यांशी बोलणार आहे आणि मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांकडे जाणार आहे. डेप्युटी सीएमना पण पत्र देणार आहोत की जर त्यांना तेवढा निधी देत असेल तर आम्हाला निधी का नाही देत?
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर आपण पाहतो हे होते महेश सावंत आणि आपण पाहतोय या ठिकाणी त्यांनी थेटपणे म्हटलेलं आहे की साधारणतः वीस कोटी जे माजी आमदाराला मिळत आहेत ते केवळ त्यांच्या स्वतःच्या विकासासाठी आणि मुळामध्ये ज्या प्रकारे दोन कोटीचा मुद्दा होता, केवळ दोन कोटी विद्यमान आमदाराला, वीस कोटी माजी आमदाराला म्हणजे मला मिळत आहे आणि माझी विविध ठिकाणी कामं सुद्धा सुरू आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य जे त्यांच्याकडून झालं त्यावरती महेश सावंत यांनी प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे. त्यामुळे आता माहीम विधानसभे सभेतील हा जो निधी वाटपावरून सुरू झालेला वाद आहे, या वादामध्ये निश्चितच पाहायला गेलं तर माजी आमदार आणि आमदार यांच्यामधला हा वाद पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवरती ज्या वेळेला vidhan bhawan मध्ये सुद्धा म्हटलं जातं की योग्य निधीचा वापर होत वाटप जे ते होत नाहीये, योग्य प्रकारे निधीचं वाटप केलं जात नाहीये, त्यामुळे या सगळ्यावरती आता मुख्यमंत्र्यांकडून कशा प्रकारे दखल घेतली जाणार, मुख्यमंत्री नेमकं यावरती काय तोडगा काढणार, मुळामध्ये याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सुद्धा नाव आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण ज्या प्रकारे माजी आमदार सदा सरवणकर यांनी म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे यांच्याकडून जो तो एकंदरीत निधी असेल तो आपल्याला मिळताना पाहायला मिळतो, अशा प्रकारची थेट वक्तव्य पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्यावरती एकनाथ शिंदे सुद्धा काय त्यांची मत व्यक्त करण्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा काय या सगळ्यावरती दखल घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अजय सर, मी वैभव पाटील, मुंबई.